Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
इचलकरंजी पंचगंगा नदी पाणी पातळीत घट, पण अधूनमधून पावसाची रिपरिप सुरूच. इचलकरंजी शहर परिसरात पावसाने उसंत घेतली असली तरी धरण पाणलोट क्षेत्रात पावसाची रिपरिप सुरू आहे. त्यामुळे नद्यांची पाणी पातळीही झपाट्याने वाढत आहे. पंचगंगा नदीवरील लहान पुलावर 2 दिवसापूर्वीच पाणी आले होते. गुरुवारी दुपारी नदीकाठावरील वरदविनायक मंदिर, रेणुका मंदिर परिसरात व स्मशानभूमीच्या पोर्चमध्ये पाणी आले होते. गुरुवारी दुपारी 4 वाजता पाण्याची पातळी 61.10 फुटांवर पोहोचली होती. तर शनिवारी पाणी पातळी 60 फुटांवर गेली असून पंचगंगेची इशारा पातळी 68 फूट असून धोका पातळी 71 फूटवर आहे. तर शुक्रवार व शनिवारी पाणी पातळी स्थिरावल्याने नदीकाठावरील पूरग्रस्त नागरिकांना व शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. तर आज शनिवारी पुन्हा दुपारनंतर पावसाने हजेरी लावल्याने पाणी पातळीत वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.